नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. आपल्याला दहा तारखेला, काहींना दहा तारखेला सुट्टी होती, काहींना अकरा तारखेला सुट्टी होती. तर आपल्याला E C C day हा कार्यक्रम काहींनी दहा तारखेला केला, काहींनी अकराला केला. तर आम्हाला दहाला सुट्टी होती तर आम्ही अकराला साजरा केला. तर गेल्या ती तीन चार दिवसापासून खूप साऱ्या ताईंच्या कमेंट येत आहेत की ताई E C C day जून दोन हजार पंचवीसचं प्रोसिडिंग टाका. तर मी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून ती प्रोसिडिंग टाकत आहे. ताईंनो, आपण कार्यक्रम घेत असतो पण ते कार्यक्रमाचं आपल्याकडे काहीतरी असावं म्हणून सी बी कार्यक्रम असेल, E C C D असेल किंवा आपण जे इतर खर्च साधील ज्याला आपण किरकोळ खर्च म्हणतो तर त्या खर्चाचं असेल किंवा साडीचं असेल, तर हे जे ठराविक आहेत म्हणजे ज्याच्याने आपल्याला अशा आपण जे करतो, आता हे काही तीन पैशांचे आहेत, आज ई सी सी डेचा आपल्याला पैसा मिळत नाही, परंतु आपण तो उपक्रम राबवतो आणि हा उपक्रम आपल्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर अशा ठराविक यांचं जर रजिस्टर आपण ठेवलं आणि येणाऱ्या पालकांचे जर सिग्नेचर घेऊन ठेवले तर भविष्यामध्ये आपल्यासाठी खूप चांगला, एक छोटीशी जरी वही घेतली म्हणजे अशी शंभर पेजेसची तरी आपल्याला पूर्ण, कारण महिन्यातनं एक कार्यक्रम असतो हा, तर आपण आरामात वर्ष दोन वर्ष ते आपल्याला जाऊ शकते. तर अशा पद्धतीने जर तुम्ही केलं नसेल तर तुम्ही नक्कीच रेकॉर्ड ठेवा. माझं ऑक्टोबर दोन हजार चोवीसपासूनची प्रोसिडिंग मी लिहित आहे आणि यूट्यूबला व्हिडिओ देखील मी प्रत्येक महिन्याची जी व्हिडिओ आहे प्रोसिडिंगची ती अपलोड केलेली आहे. तर आपल्या खूप साऱ्या ताईंची डिमांड होती की ताई व्हिडिओ करा. तर बघा, आपल्या सगळ्यांना माहिती होतं की ह्या वेळेचा जो विषय होता तो खूप चांगला असा होता आणि तो विषय असा की आपण दररोज अंगणवाडी केंद्रामध्ये आपला सुरुवातच त्याच्याने होते, मुक्तखेड्यापासून होते, आपले जे चार बाळ कोपरे असतात त्याच्यापासून होते आणि त्या बाळ कोपऱ्यांच्या अंतर्गत माध्यमातून आपल्या बालकांचा सर्वांगीण विकास हा साधला जातो. आपल्या सगळ्यांना माहिती ते चार कोपरे कोणते आहेत, तसं मी व्हिडिओमध्ये पुढे टाकलेलं आहे. परंतु आपल्याकडे जे इतिवृत्त आलं किंवा आपल्याकडे जे माहिती आली आपल्याला याच्यामध्ये पी डी एफमध्ये, तर त्याच्यात देखील अगदी व्यवस्थितरित्या आपल्याला माहिती दिलेली होती, जेणेकरून आपल्याला पालकांना देखील व्यवस्थित समजावून सांगायची होती. तर आपला विषय होता ह्या वेळचा की बालकांच्या अभ्यासक्रमाची माहिती आणि महत्त्व आपल्याला पाटकां पालकांना समजावून सांगायचं होतं. म्हणजे आपला जो अभ्यासक्रम आहे किंवा आपण ज्या पद्धतीने अंगणवाडी केंद्रामध्ये विविध ॲक्टिव्हिटी घेतो, उपक्रम घेतो, आपल्या दिवसाची सुरुवात, तर त्याच्यातील ह्यावेळचा विषय हा खूप सुंदर असा होता की जो आपण नेहमी हाताळत असतो आणि मुळात आपण जे काम करतो तर ते काम आपलं कुठंतरी प्रेझेंट होणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्याकडे जर कोणी व्हिजिट केली किंवा आपल्या मॅडम यांनी पाहिलं तर आपल्याकडे हे रेकॉर्ड असणं खूप महत्त्वाचं आहे. अगदी दहा मिनटं तुम्हाला प्रोसिडिंगला लागतील आणि मी प्रोसिडिंग काही जास्त मोठी नाही, परंतु तुम्हाला माहिती म्हणून व्हिडिओमध्ये बोलत असते. तर बघा, आपल्याला अगदी नेहमीप्रमाणे तुम्हाला वाटलं तर तुम्ही स्क्रीनशॉट काढू शकता.
तर मी ह्यावेळेस जास्त लांब नाही, अगदी थोडक्यात प्रोसिडिंग बनवलेली आहे. तुम्ही बघू शकता सुरुवातीला आपल्याला मागील महिन्याचा जो कार्यक्रम होतो तो त्याची उजळणी आपल्याला घ्यायची असते. दर महिन्याला आपल्याला कार्यक्रमाची उजळणी ही घ्यावी लागते, त्याच्यामुळे आपल्याला ह्या कार्यक्रमात देखील ती उजळणी घेणं महत्त्वाचं असतं. प्रत्येक कार्यक्रमात लक्षात ठेवा, मागच्या महिन्याला काय कार्यक्रम झाला हा आपल्या प्रोसिडिंगमध्ये असतो, त्याच्यामुळे नक्कीच आपल्याला ती उजळणी होते. आणि बहुतेकदा आपले तीन ते सातचे पालक आलटून तेच असतात, एखाद्या वेळेस एक दोन पालक म्हणजे जे गैरहजर असतात तेच वाढत असतात आणि त्याच्यामुळे त्यांची उजळणी होणं कितपत लक्षात आहे हे देखील खूप महत्त्वाचं असतं आणि जितकी उजळणी होते तेवढं प्रभावीपणे त्यांच्या मनात ठसतं. तर बघा, अंगणवाडी केंद्रातील चारही कोपरे विषयी आपल्याला सर्वप्रथम त्यांना माहिती द्यायची, ती कोपऱ्यांचे नावं सांगायचे होते आणि त्याच्यानंतर प्रत्यक्ष आपल्या बालकासहित आपल्याला पालकांचे गट करून त्यांना प्रत्येकाला त्या त्या कोपऱ्यामध्ये त्यांना अनुभव घेऊ द्यायचा होता की त्यांना देखील त्या अनुभवातनं जाऊ द्यायचं होतं आणि त्यांना देखील त्यांचं बालपण आठवायचं होतं. म्हणजे अशी एक ह्यावेळची थीम होती आणि त्या माध्यमातून आपल्याला तसं बसवायचं होतं. तर मी आता जे केलेलं आहे थोडक्यात मांडलेलं आहे बघा, अशा पद्धतीने आपल्याला मांडणी करायची होती. चारही कोपऱ्यांची आपल्याला माहिती सर्वप्रथम त्यांना नावं सांगायची होती, आपले चार कोपरे कोणते कोणते आहेत ते सांगायचं होतं आणि त्यांना प्रत्यक्ष त्याच्यामध्ये सहभागी घ्यायचं होतं. त्याच्यानंतर बाळ कोपऱ्यांचं महत्त्व बाबत आपल्याला सविस्तररित्या चर्चा देखील त्यांच्यासोबत करायची होती. आपल्याला आलेल्या पी डी एफमध्ये देखील अगदी उत-, एकदम छानरित्या माहिती दिलेली होती आणि मी व्हिडिओ देखील सांगितलेलं होतं. तर आपले जे चार कोपरे आहेत त्यांचं महत्त्व आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की वाचन कोपरा, बोधात्मक कोपरा, त्याच्यानंतर हस्तकाम कोपरा आणि शेवटचा खेळघर कोपरा. मग खेळघर कोपऱ्यामध्ये आपण बाहुलीघर घेऊ शकतो, त्याच्यामध्ये भाजीपाल्याचं दुकान घेऊ शकतो. म्हणजे खेळघर कोपराचा उद्देश जो आहे तो आपल्याला सामाजिक आणि भावनिक विकास जो साधायचा आहे, मग त्यामध्ये तुम्ही किराणा दुकान घेऊ शकता. असं खूप साऱ्या गोष्टी याच्यामध्ये आलटून पलटून, नुसतं बाहुली घर नाही तर आपल्याला त्याच्यामध्ये वेगवेगळे ॲक्टिव्हिटी आपल्याला बदल करायचे आहेत. तर मग त्याच्यामध्ये किराणा दुकान तुम्ही घेऊ शकता, भाजीचं दुकान तुम्ही घेऊ शकता, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तुम्ही दवाखाना देखील दाखवू शकता. म्हणजे अशा खूप साऱ्या गोष्टी की ज्या समाजात जुळलेल्या आहेत, ज्या समाजामध्ये घडतात, म्हणजे बालकांचा सामाजिक आणि भावनिक विकास, म्हणजे भावना आणि समाजामध्ये घडणाऱ्या गोष्टी, म्हणजे ह्या दोघी विकास साधण्यासाठी हा खेळघर कोपरा खूप महत्त्वाचा आहे. मग एकच विषय आपण बालकांसोबत घेतो का, तर आपण आलटून पलटून वेगवेगळे विषय ह्या माध्यमातून घेत असतो. त्याच्यानंतर जो आपला वाचन कोपरा आहे तर वाचन कोपऱ्यामध्ये देखील आपण वेगवेगळे पुस्तकं आलटून पलटून हे ठेवत असतो, बदलत असतो, चित्रांचे वेगवेगळी चित्रांचे आपण ठेवत असतो. त्याच्यानंतर जो आपला बोधात्मक कोपरा आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला जोडतोडची खेळणी, पझल्स, म्हणजे बालकांना त्यांचं बुद्धी कशी चालवायची आणि त्याने वेगवेगळ्या प्रकारचे हे देखील पझल्स देखील आपण बदलवायचे आणि काही पझल आपण सोप्या रीतीने बनवू शकतो. एखादं अक्षर जरी घेतलं आपण, आपल्याला याच्यामध्ये पण सांगितलं जातं की एक अक्षर जरी आपण कागदावर आपण ते रफ याच्यावर केलं, पुठ्ठ्यावर केलं आणि त्याचे जरी आपण तुकडे केले आणि ते देखील आपण बालकांना जोडायला सांगू शकतो. म्हणजे याच्यातनं काय होतं की बालक मग्न होतो आणि त्याचं बुद्धीचा कस लागतो आणि त्या पद्धतीने बालकांचा बौद्धिक विकास साधला जातो. तर हे आपल्याला उदाहरण घेऊन थोडे थोडे छोटे छोटे उदाहरण घेऊन आपल्याला या कार्यक्रमामध्ये पालकांना समजवायचं होतं आणि याचा ह्या अभ्यासक्रमामुळे तुमच्या बालकाचा सर्वांगीण विकास कशा पद्धतीने साधला जातो हे देखील आपल्याला महत्त्व पटवायचं होतं. तर अशा पद्धतीने आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी जर म्हणायला गेलं एक स्क्रीनशॉटमध्ये तुम्ही सगळं प्रोसिडिंग तुम्हाला कळणार आहे, परंतु काही गोष्टी ह्या डिस्कसरित्या करण्यासाठी मी तुम्हाला वारंवार सांगत असते. काही ताईंना वाटत असेल विषय छोटा असतो पण ताई खूप लांबलचक करून सांगतात, परंतु माझ्या ताईंनो तुमच्या नॉलेजमध्ये भर व्हावं म्हणून माझा हा मुद्दा असतो. जर तुम्हाला तसं वाटत असेल तर तुम्ही स्क्रीनशॉट देखील घेऊ शकता आणि कोणाला वाटत असेल की ताई सांगतायत कामाचं आहे तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ देखील बघू शकता. फक्त एकच सांगेल की चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला काय विसरू नका, कारण की Active अंगणवाडी चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला कार्यक्रमाचं प्रोसिडिंग असेल, तुम्हाला पोषण ट्रॅकरचे अपडेट असतील, पो आपल्याला अंगणवाडी केंद्रामध्ये आपले वेगवेगळे रजिस्टर कसे ठेवायचे याच्या संदर्भात माहिती हवी असेल, आपल्याला अंगणवाडी केंद्रामध्ये कृतीयुक्त गीत तुम्हाला घ्यायचं असेल, अंगणवाडी केंद्रामध्ये तुम्हाला प्रॅक्टिकली जे खेळ आहेत ते कसे घ्यायचे अगदी पहिलेपासून सगळ्या व्हिडिओ केलेले आहेत. माझ्या नवीन लागलेल्या ताईंना तर अगदी महत्त्वाचं आहे की तुम्हाला कोणालाही विचारायची गरज नाही, फक्त तुम्ही आपल्या चॅनलला भेट द्या, आपल्या चॅनलवर सर्च करा, तुम्हाला सगळ्या प्रकारची पूर्ण अंगणवाडी तुम्हाला उपलब्ध होणार आहे. रजिस्टर असेल, ॲप्लिकेशन, पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन असेल, अंगणवाडीचं गाणं, खेळ कुठंही घ्या, तुम्हाला सगळं मिळणार आहे. फक्त तुम्ही त्याच्यासाठी चॅनलला जोडून राहा, एवढंच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. धन्यवाद.